नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत अकोल्याहून एक Khas Report. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे तीन दिवसीय शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. या शिवार फेरीचे उद्घाटन महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कृषी क्षेत्राच्या ऊर्जेता वस्तीसाठी कृषी विद्यापीठाद्वारे विकसित प्रगत कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने ही तीन दिवसीय शिवार फेरी आयोजित करण्यात आली होती. शिवार फेरीला भेट देणाऱ्या शेतकऱ्यांना निश्चितच आपल्या हिताच्या बाबी या ठिकाणी पाहायला मिळतील असा आत्मविश्वास दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केला. सोबतच विद्यापीठाच्या या उपक्रमाचे त्यांनी भरभरून कौतुक देखील केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे तीन दिवसीय शिवार फेरीचं आयोजन केलेलं आहे. दिनांक वीस, एकवीस आणि बावीस या तीन दिवसामध्ये विविध भागातील संपूर्ण विदर्भातील शेतकरीच नव्हे तर विद्यार्थीसुद्धा या भागाला भेट देणार आहे, या प्रात्यक्षिकाला भेट देणार आहे. अशा स्थितीत विविध प्रात्यक्षिक येथे आपल्याला पाहायला मिळेल. जेव्हा आम्ही फेरी मारत होतो तर आमचं कुठंतरी लक्ष केंद्रित झालं श्रीराम बायोसीड जेनेटिक्स झाले. इथल्या जर फांद्या, बोंड, फुलं इत्यादीची जर माहिती बघितली आपण तर खूप चांगलं असं डेव्हलप झालेली कपाशी आम्हाला पाहायला मिळाली आणि निश्चितच ही कोणी डेव्हलप केली असा प्रश्न आम्हाला पडला आणि त्या संदर्भात आम्हाला माहिती पडलं की ही जी व्हेरायटी डेव्हलप केलेली आहे ती श्रीराम बायोसीड जेनेटिक्स यांनी. तर त्यांनी काय काय केलं, कशा प्रकारे व्यवस्थापन केलं हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेणार आहोत. आपल्यासोबत जुळलेले आहे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स यांचे Regional मॅनेजर हे आपल्यासोबत जुळलेले आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊ.
नमस्कार, माझं नाव आशिष देवताडू. मी श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीमध्ये Regional मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम बघतो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे लावलेलं आहे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स कंपनीचं सहा हजार एक हे वाण. ठीक आहे, तर सहा हजार एक हे वाण आपण या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या Live डेमॉन्स्ट्रेशनसाठी याची लागवड जी आहे आपण केली होती बारा जून दोन हजार पंचवीस रोजी आणि याची लागवड जे केलेली आहे ते आपण तीन बाय एक फूट अंतरावर केलेली आहे. म्हणजे दोन तासातील अंतर जे आहे हे तीन फूट आहे आणि दोन झाडातील अंतर जे आहे हे एक फूट आहे. तर असा जर आपण लागवड केली तर एकरी जे आहे झाडाची संख्या बसते चौदा हजार पाचशे वीस झाडं प्रति एकर. ठीक आहे. तर सहा हजार एक वाण जे आहे आपलं, याबद्दल आपण थोडं जाणून घेऊ. तर सहा हजार एक वाण जे आहे हे कुठल्याही प्रकारच्या जमीन, हलकी असो, मध्यम असो, भारी असो आणि कुठल्याही प्रकारचं अंतर असो, जसं तीन बाय एक दीड दोन, चार बाय एक दीड दोन फूट किंवा पाच बाय एक दीड दोन फूट, कुठल्याही प्रकारच्या अंतरात जे आहे याची लागवड आपण करू शकतो. आता कमी अंतरावर आपण याला का लागवड करू शकतो, तर आपण या झाडाकडे जर पाहिलं तर याची उभाट वाढ आहे. उभाट वाढ असल्यामुळे काय होते, याची जी आहे हे याला फळ फांद्या जास्त आहे, गळ फांद्या कमी आहे, उभाट वाढते, त्याच्यामुळे हे दाटत नाही आणि जी आहे बोंडाची संख्या ही चांगली राहते. याची आणखी एक वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर याचे खालपासून वरपर्यंत जे आहे बोंड एक समान आकाराचे आहे. आपण या फांदीचं बोंड जर पाहिलं तर हे बोंड आणि वरच्या फांदीचं बोंड हे एक समान आकाराचं आहे. आणि फक्त बोंड एक समान आकाराचं नाही आहे, तर प्रत्येक बोंड जे आहे हे पाच पाकळीचं आहे. जर खालून वर जर आपण याचे पूर्ण बोंड बघितले तर ऐंशी टक्के बोंड जे आहे हे पाच पाकळीचे आहे. गोलाकार आणि पाच पाकळीचं बोंड असल्यामुळे काय होते, बोंड जे आहे हे पूर्ण खुलते, पंजासारखं खुलते. त्याच्यामुळे काय होते की क मजुराला जे आहे वेचणीस त्रास होत नाही, आरामात ते वेचू शकतात. दुसरं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे याचं पान जे आहे पानावर लव आहे. लव असल्यामुळे काय होते की रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भावही याच्यावर आपल्या बायोसीड सहा हजार एकवर हा कमी येतो, जेणे त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा हा होतो की त्यांचा एखादा फवाऱ्याचा खर्च जो आहे हा वाचतो. तर आपण याच्यातही पाहू शकता साखळी पद्धतीनं जे आहेत याच्यात बोंड लागलेले आहे आणि प्रत्येक बोंडाची साईज जी आहे ती एकसारख्या आकाराची आहे. धन्यवाद.
नमस्ते, मैं Syed Shahzad, S M L limited से Regional मैनेजर. यहाँ P doctor P D K में हमने Live डेमोन्स्ट्रेशन सोयाबीन और कॉटन दो क्रॉप में लिए, जहाँ हमने सी एन और सी पी हमारे जो प्रोडक्ट्स है वो डे फर्स्ट से लेके टिल डेट तक के यूज़ किए है. ये जो है पी के वी जय अम्बा वैरायटी है, जहाँ हमने टोटली हमारा फर्टिस, टेक्नोजेट, इमारा ये प्रोडक्ट फर्टिलाइज़र के साथ यूज़ किए है. Then उसके बाद हमने जो है पेस्ट कंट्रोल में भी हमारे प्रोडक्ट्स यूज़ किए हैं. अनंता जो है हमारा मार्केटिंग के यहाँ Regional हेड है. अनंता, you can continue.
नमस्कार, माझं नाव अनंता परिहार. मी एस एम एल लिमिटेडमध्ये ॲज अ मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करतो आहे. आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे अ, जो Live डेमॉन्स्ट्रेशनचा प्लॉट असतो तिथे सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकावर पीक प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. यामध्ये सोयाबीन पिकाचा जर आपण विचार केला तर सोयाबीनमध्ये आम्ही अ, जी जात वापरलेली आहे ही आहे विद्यापीठाची पी डी के व्ही आंबा. याची जी पेरणीचं अंतर जे हे आम्ही वापरलेलं आहे पंचेचाळीस बाय पाच सेंटीमीटर या अंतरावर पेरणी केलेली आहे. आणि जेव्हा पेरणी केली, पेरणी करते वेळेस आम्ही यामध्ये आमचं सलानेक्स झेड हे नावाचं प्रोडक्ट येते, ज्यामध्ये झिंक आणि सल्फर हे कंटेंट आहे, ते आम्ही पेरते वेळेस वापरलं होतं. यामध्ये जे टेक्नॉलॉजी आहे ही सस्टेनेबल रिलीज टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे काय होतं की पिकाला ज्या प्रमाणात आणि जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात सल्फर आणि झिंक हे जे प्रोडक्ट आहे हे टायमावर अवेलेबल करून देते. त्याच्यानंतर आम्ही दुसरा जो खताचा डोस टाकला तो टाकला आमचा इ टेक्नोझेड प्लस फर्टिस, ज्यामध्ये टेक्नोझेडमध्ये आमचं सल्फर आणि झिंक आहे जे पावडर फॉर्मवालं आहे आणि हे हंड्रेड पर्सेंट वॉटर डिस्पर्सेबल ग्रॅन्युलमध्ये येते. हे वापरलं आणि त्याचे रिझल्ट आपण बघू शकता. जर आपण हे जे सोयाबीन आहे याला जर आपण बघितलं तर यामध्ये तुम्ही बघू शकता की प्रत्येक गुच्छामध्ये मिनिमम सहा ते सात शेंगा आहे. त्यामुळे आणि प्रत्येक शेंगेमध्ये तीन दाणे जे आहेत हे योग्य प्रकारे आणि चांगल्या पद्धतीने भरलेले आहेत. आणि याच्यासोबत सोबत आम्ही याच्यावर जो डिसीज येतो तो डिसीज कंट्रोल करण्यासाठी आमचं जे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे you save, ते सुद्धा आम्ही वापरलं. त्याच्यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस सल्फर आहे. त्या सल्फरमुळे काय झालं, याचे जे दाणे आहेत हे दाणे चांगल्या पद्धतीने भरलेले आहेत. आमच्याकडे जर प्रोडक्टचा विचार केला तर आमच्याकडे प्रोडक्ट पोर्टफोलिओ खूप मोठा प्रोडक्ट पोर्टफोलिओ आहे, ज्यामध्ये आम्ही याला डिवाइड केलेलं आहे सी एन आणि सी पी. सी एन म्हणजे क्रॉप न्यूट्रिशन आणि सी पी म्हणजे क्रॉप प्रोटेक्शन. तर सी एनमध्ये आमच्याकडे फर्टिस आहे, टेक्नोजेड आहे, सलानिक झेड आहे, इमारा येते, नंतर आपलं कोसावेट डी एफ, हे जे हे जमिनीचं जे आरोग्य आहे हे वाढवण्यासाठी वापरले जातात. हे प्रोडक्ट आम्ही जमिनीमध्ये टाकतो किंवा स्प्रे करतो. हे झाले सी एन. सी पीमध्ये जे मेजर प्रोडक्ट आहे त्यामध्ये आमच्याकडे आमचं व्हॅमोस आहे, व्हॅमोस एस आहे, नंतर आमच्याकडे युसेव आहे, बुलटॉन आहे, टॉपगन आहे, हॅब्रिज आहे. म्हणजे जेही शेतकऱ्यांना प्रोडक्ट लागतात, ज्याही जर शेतकऱ्याला वाटलं की आम्हाला कोणताही डिसीज आला आहे किंवा रोग आला आहे तर ते कंट्रोल करण्यासाठी जोही प्रोडक्ट लागेल तो आमच्याकडे एस एम एलच्या तंत्रज्ञानामधून भेटून जाईल.
कोणत्या स्टेजला कोणतं प्रोडक्ट वापरायचं?
शेड्यूल दिलेलं आहे
आता जसं की तुमची जे आपण जेव्हा पेरणी करतोय, पेरणी करते वेळेस जर आपल्याला प्रोडक्ट वापरायचा असेल तर आम्ही सलानेक्स झेड हे प्रोडक्ट रिकमेंड करतो, ज्याच्यामध्ये सल्फर आणि झिंक आहे, जे दाणेदार फॉर्ममध्ये येते आणि ते त्यामध्ये काय सस्टेनेबल रिलीज टेक्नॉलॉजी आहे, जी पेटेंटेड टेक्नॉलॉजी आहे, जी फक्त सल्फर मिल या कंपनीकडे आहे आणि स एस एम एल कंपनीकडे आहे.
असं म्हणजे
आणि यामध्ये काय होते की झाडाला आपण जेव्हा सल्फर किंवा झिंक टाकतो त्यावेळेस काय होते की जेव्हा टाकलं जाते त्याच वेळेस ते झाड झाडाला पूर्ण अवेलेबल होऊन जाते. म्हणजे झाडाला गरज असते एक ग्रामची आणि ते त्याला अवेलेबल होऊन जाते दहा ग्राम किंवा पाच ग्राम. पण आपलं जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट जेव्हा आपण टाकतो झाडाला जेवढी गरज आहे तेवढं झाड घेईल, बाकीचं तुमच्या जमिनीमध्ये तसं राहील आणि जेव्हा नेक्स्ट टाईम झाडाला गरज असेल तेव्हा ते झाड घेईल. म्हणजे यामुळे काय होतं की आपले ज्या प्रोडक्टचे लिचिंग किंवा प्रोडक्टचं जे जमीन पाण्यासोबत लीच आउट होऊन जा खाली जाणे हे जे प परिणाम आहेत ते थांबतात. हा झाला आमचा पहिला. नंतर पहिल्या खतासोबत आम्ही शेतकऱ्यांना रिकमेंड करतो आमचं टेक्नोझेड आणि फर्टिस, ज्यामध्ये फर्टिसमध्ये आमचं सल्फर आहे ninety percent W D G form आलं आणि सोबतच आमचं टेक्नोजेटमध्ये सल्फर प्लस झिंक. सल्फरमुळे काय होते की झाडामध्ये जे शेंगा वगैरे प्रमाण आहे, तेल जे पीक आहे सोयाबीन आहे, तर सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम करते बियामध्ये. आणि झिंक जे आहे ते झिंक झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि सोबत सोबत झाडाची जी पैदावार क्षमता आहे ही वाढवते. त्याच्यानंतर जसं आपण सोयाबीनवरचा हा फर्स्ट स्प्रे घेतो, ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांना रिकमेंड करतो, आमच्याकडे सायप्रो आहे, ज्यामध्ये सायपरमेथ्रिन आहे, प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन, ज्याच्यामुळे जी आपली सुरुवातीला गर्डल बिटल ज्याला म्हणतो आपण, चक्री भुंगा किंवा उंट अळी जी येते ती कंट्रोल करण्यासाठी काम करते. नंतर सेकंड स्प्रेमध्ये आम्ही शेतकऱ्यांना आमच्याकडचं जे चॅलेंजर आहे, चॅलेंजर आम्ही रिकमेंड करतो किंवा चॅलेंजर सोबत सोबत आपलं एमजेट. चॅलेंजरमध्ये आमच्याकडे थायोमेथॉक्झाम प्लस लॅमडा सायलोथ्रिन याचं कॉम्बिनेशन आहे आणि आमचा जो एमजेट आहे, एमजेटमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे. आणि थर्ड आणि लास्ट स्प्रे जो आहे आपला, आम्ही व्हॅमोसेस व्हॅमोसचा आम्ही रिकमेंड करतो, ज्याच्यामध्ये क्लोरोन्ट्रॅनेप्रोल जो कंटेंट आहे.